पोलिसांच्या त्रासाला कंटाळून मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यासमोर Jalgaon जिल्ह्यात एका ठेकेदाराचा आत्मदहनाचा प्रयत्न. संजय वराडे असे आत्मदहनाचा प्रयत्न करणाऱ्या ठेकेदाराचे नाव. आत्मदहनाचा प्रयत्न करीत असतानाच पोलिसांनी ठेकेदाराला घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी यांच्याकडून छळ केला जात असल्याचा संजय वराडे यांचा आरोप. तर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी दुसरा वाल्मिक कराड असल्याचा संजय वराडे या ठेकेदाराचा गंभीर आरोप.
अतुल वंजारीला सस्पेंड करा, सस्पेंड करा. अतुल वंजारीला सस्पेंड करा, अतुल वंजारीला सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. अतुल वंजारीला सस्पेंड करा. मला न्याय द्या, न्याय द्या. अतुल वंजारीला सस्पेंड करा. मला न्याय द्या, न्याय द्या. अतुल वंजारीला सस्पेंड करा. न्याय द्या, न्याय द्या. अतुल वंजारीला सस्पेंड करा. ही झालं आता मला बस.
बडा उसके नीचे बडा.
न्याय द्या, न्याय द्या. मला माहिती द्या, मला माहिती द्या. माझ्यावरती मी फिर्यादी आहे. माझ्या गेल्या 5 वर्षात माझ्याकडे एका वर्षात दाबतो मारू नका, मी मेलेला ऑलरेडी.
बस सोडून दे.
अतुल वंजारी माझ्या परिवारावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. तो चोऱ्या करायला लावतो. 5 वेळेस चोऱ्या झालेल्या आहेत. 4 कोटीचं माझं काम चालू आहे. राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याच काळातलं काम आहे. साहेबांच्या ऊर्जा विभागाचं काम चालू आहे. माझ्या 5 वेळेस ताराच्या चोऱ्या झाल्या. सगळ्या गावाच्या चोऱ्या सापडतात. अतुल वंजारीचा तपास नसताना अतुल वंजारी, अतुल रघुनाथ वंजारी, बक्कल नंबर 1428.
कोण येते, कोण येते?
ह्या म्हणजे Jalgaon जिल्ह्यामध्ये दुसरा वाल्मिक कराड तयार झालेला आहे. पोलिसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची सखोल चौकशी करावी. यांनी महिला लॉकअप सुद्धा तोडून टाकलेला आहे. SP याच्यावर कारवाई करत नाही. काल आयजींना भेटायला गेलो होतो. आयजींनी सुद्धा सांगितलं की करतो. अहो, MD drugs सुद्धा याचा समाविष्ट आहे. ड्रग्सचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे चालू आहे.
आज या ठिकाणी तुम्ही काय केलंय नेमकं?
मी आज आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला उपासमारीची वेळ आलेली आहे. मला न्याय मिळाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या SP वरती सुद्धा, SPनी त्याच्या माध्यमातून कलेक्शन चालू आहे. MD ड्रग्सचं प्रकरण खूप मोठा आहे. माझ्यासारख्या माणसाच्या चोरीचा निकाल लावायचा आणि चोरी करणं पैसे खाऊन घ्यायचे, दिसत जाईल तिथे पैसे खाऊन घ्यायचे. आणि मला माझ्या मुलाबाळांना, माझा मुलगा CET झालेला आहे, त्याच्या मी पोराचे ॲडमिशन घेऊ शकत नाही. माझे 4 कोटी रुपये अडकलेले आहेत. अतुल वंजारीने माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहेत. रामकृष्ण वाणीकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळचे संध्याकाळचे रात्री 10 ते सकाळच्या 12पर्यंत तो मला घेऊन बसायचा. हा रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. 8 पंचायत मला फिरवलं. LCBकडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारेंनी 50 गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम बोराडे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनवर काम चालू आहे.
ठीक आहे, ठीक.
माझी विनंती आहे, न्यायबाबा मला न्याय द्यावा.
वाल्मिक कराड हा दुसरा अतुलमध्ये वाल्मिक कराड हा तो दुसरा आघात झाला Jalgaon जिल्ह्यामध्ये. पोलीस, Jalgaon जिल्हा पोलीस ठाण्यात येतो पोलीस.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.